नामवंत मंडळी आज आपल्या या विचारमंचावर स्थानापन्न झालेली आहेत. प्रत्येक व्यक्तिमत्व हे आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये अतिशय प्रवीण असं आहे आणि सोबतच सामाजिक कार्याचा वसासुद्धा या सगळ्यांनी स्वीकारलेला आहे. आणि म्हणूनच आपण सर्व बघतात की अशा या सामाजिक कार्यक्रमाकरिता सुद्धा शासकीय कामातून अतिशय व्यस्त अशा वेळेमधून सुद्धा सर्व निमंत्रित या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी सर्व निमंत्रितांचं पुन्हा एकदा आयोजन समितीच्या वतीनं व्यक्तिशः शब्दसुमनांनी स्वागत करतो आणि आपणा सर्वांना विनंती करतो, आपण सर्वांनी जिजाऊ वंदनेकरता आपल्या जाग्यावरती उभं राहायचं आहे आणि त्यानंतर छत्रपती शिवरायांना मानवंदना होईल, त्याकरता सुद्धा आपण सर्वांनी आपल्या जागेवरती उभं राहायचं आहे. सर्वप्रथम जिजाऊ वंदनेकरता आपणा सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी हात जोडून उभं राहावं. साऊंड सिस्टीम आपणच.
जिजामाऊली गे, जिजामाऊली गे, तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही. जिजामाऊली गे, तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही. भयातून मुक्ती मिळाली जनांना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही. नसे दुःख कोणा, नसे न्यून कोणा, फुलांना मुलांना नसे दैन्य काही. जिजामाऊली गे. जशी पार्वती ती प्रिया शंकरास, तशी प्रेमिका गे शहाजीस तुही. जसा संविधानी बळी पूर्वकाळी, शिवाजी जनांच्या तसे चित्त देही. जिजामाऊली गे. तुझ्या संस्कृतीने, तुझ्या जागृतीने, प्रकाशात न्हाती मने ही प्रवाही. तुला वंदिताना सुखी अंग अंग, खरा धर्म आता शिवाचाच पाही. जिजामाऊली तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदायी तुझ्या प्रेरणेने, दिशा मुक्तदायी तुझ्या प्रेरणेने, दिशा मुक्तदायी.
आपण सर्वांनी अगदी 2 मिनिटं जागेवरतीच उभं राहायचं आहे. कुमारी आकांक्षा दिगंबरराव ठाकरे ही छत्रपती शिवरायांची गारद या ठिकाणी आपणा सर्वांसमोर. आपण सर्वांनी, आपणा सर्वांना विनंती आहे, आपला उजवा हात आपल्या हृदयावरती ठेवून छत्रपती शिवरायांना ही कुमारी आकांक्षा दिगंबर ठाकरे हिच्या शब्दातून आपण सर्व छत्रपती शिवरायांची स्तुती म्हणे या ठिकाणी स्तुती सुमने उधळूया. कुमारी आकांक्षा.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, गण अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवदान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शास्त्रार्थ शास्त्र प्रारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज श्रीमंत श्री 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 कुडवाळी भूषण शककर्ते बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. नमो पार्वती पते. हर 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 हर.
धन्यवाद. आपणा सर्वांना सुद्धा धन्यवाद. कुमारी आकांक्षाने खऱ्या अर्थानं या ठिकाणी छत्रपती शिवरायांचं राज्य अवतरल्याची जणू काही प्रचिती दिली. अतिशय कणखर माझ्या या लेकीचा आवाज होता आणि हे संपूर्ण सभागृह तिच्या या स्तुतीसुमनाने गारदेनी अगदी उधळून निघालं. मी कुमारी आकांक्षासाठी थोडा कार्यक्रमाचा प्रोटोकॉल म्हणून आपणा सर्वांना विनंती करतो की जोरात एकदा आमच्या लेकीसाठी टाळ्या होऊ द्या. कुमारी आकांक्षा दिगंबरराव ठाकरे. आणि आपणा सर्वांचा अधिक वेळ न घेता आज आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित झालेल्या या सर्व सन्माननीय अतिथींच्या स्वागताकडे वळूया. सर्वप्रथम आजच्या या जाहीर व्याख्यानाच्या कार्यक्रमाकरिता या विचारमंचावर ज्यांनी अध्यक्षपद भूषवलं असे आदरणीय शिवश्री सुरेंद्र आडे साहेब, कार्यकारी अभियंता, जलसंपदा विभाग अमरावती, तसेच जिल्हाध्यक्ष मराठा सेवा संघ अमरावती यांच्या स्वागताची विनंती. श्री प्रशांत गावंडे आपणास विनंती आहे. प्रशांत गावंडे सर आपणास विनंती आहे, आपण आदरणीय आडे साहेबांचं या ठिकाणी स्वागत करावं.
स्वागताकरिता शिवछत्रपतींच्या शिवराज्याभिषेक सोहळ्याचं एक फोटो फ्रेम, स्मृतिचिन्ह, पुस्तक आणि गुलाब पुष्प या ठिकाणी सर्व सन्माननीय अतिथींना प्रदान करण्यात येत आहे. आदरणीय आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री आडे साहेब. आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक अमरावती महानगरपालिकेचे आयुक्त सन्माननीय श्री देवीदासजी पवार साहेब यांच्या स्वागताची विनंती श्री प्रकाशदादा राऊत आपणास विनंती आहे, आपण सन्माननीय आयुक्त श्री पवार साहेब यांचं या ठिकाणी स्वागत करावं. आजचे व्याख्याते शिवश्री प्राध्यापक गंगाधर बनबरे यांच्या स्वागताची विनंती मी श्री चंद्रकांत मोहिते सर आपणास विनंती करतो, आपण महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध व्याख्याते व विचारवंत पुणे येथील रहिवासी प्राध्यापक गंगाधर बनबरे सर यांचं या ठिकाणी स्वागत करावं. आदरणीय श्री चंद्रकांत मोहिते सर. या विचार मंचावर उपस्थित असलेले मुख्य अतिथी संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे माजी कुलसचिव डॉक्टर BR Waghmare sir यांच्या स्वागताची विनंती श्री मनोज सोळंके दादा आपणास विनंती आहे, आपण आदरणीय डॉक्टर वाघमारे सरांचं या ठिकाणी स्वागत करावं. या विचार मंचावर उपस्थित असलेले आणि संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या संपूर्ण कार्यक्षेत्रामध्ये प्रसिद्ध असलेले आणि केवळ अमरावती विद्यापीठाच्याच नव्हे तर महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेर सुद्धा ज्यांनी आपल्या साहित्याच्या माध्यमातून प्रत्येक घरोघरात स्थान मिळवलं आहे ते आदरणीय माझे गुरुवर्य डॉक्टर सतीश तराड सर यांच्या स्वागताची विनंती आदरणीय श्री संजय दादा पाटील आपणास विनंती आहे, आपण आदरणीय तराड सरांचं या ठिकाणी स्वागत करावं. प्रदेशाध्यक्ष जगद्गुरु तुकोबाराया साहित्य परिषद आदरणीय श्री संजय पाटील सर. साहित्य क्षेत्रामध्ये ज्यांचा अगदी व्यासंग आहे, अनेक साहित्यकृती संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या अभ्यासक्रमामध्ये सुद्धा ज्यांच्या सर्व विद्यार्थी अभ्यासतात, आमचे प्रेरणास्थान आदरणीय डॉक्टर सतीश तराड सर.
सर्व आदरणीय निमंत्रणांना विनंती करतो, आपण सर्वांनी स्थानापन्न व्हावं. या विचार मंचावर उपस्थित असलेले सर्व निमंत्रित आणि आपण आयोजनापैकी असलेली मंडळी आपणा सर्वांचं शब्दसुमनाने स्वागत करतो. आणि आदरणीय शरददादा काळे, आपणास विनंती आहे, आपण या विचार मंचावर यावं. माझ्या या सभागृहामध्ये अनेक मान्यवर मंडळी माझ्या समोर जिल्हा परिषदचे सभापती असतील, ज्येष्ठ नगरसेवक असतील, प्रदीप दादा आहेत, दोन्ही प्रदीप दादा, विषय प्रदीप दादा बाजळ आणि अनेक मान्यवर मंडळी उपस्थित आहेत. विविध प्राधिकरणावरती संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या अतिशय महत्वाच्या प्राधिकरणावरती काम करणारी मंडळी आहे. अनेक क्षेत्रामधील मान्यवर मंडळी, आपणा सर्वांचं शब्दसुमनाने आयोजन समितीच्या वतीनं आणि व्यक्तिशः स्वागत करतो. आणि आपणा सर्वांचा अधिक वेळ न घेता या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्याकरता मी आदरणीय श्री कडू साहेबांना या ठिकाणी विनंती करतो, त्यांनी आजच्या या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
350व्या शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्तानं सर्वप्रथम राष्ट्रमाता राजमाता महाजिजाऊ साहेबांना अभिवादन करतो. स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करतो. डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, गाडगे बाबा, वैराग्यमूर्ती गाडगे बाबा आणि मानवजातीच्या उद्धारासाठी ज्यांनी आपले आयुष्य खर्ची घातले अशा सर्व महामानवांना मी या ठिकाणी अभिवादन करतो. विचार मंचावरील सर्व महनीयांना अभिवादन करतो. या सभागृहामध्ये बसलेल्या सर्व विभूतींना मी या ठिकाणी अभिवादन करून माझ्या प्रास्ताविकास सुरुवात करतो. शिवराज्याभिषेकाला आज रोजी 350 वर्षे पूर्ण झालेले आहेत आणि तसा दरवर्षीच रायगडावर किंवा अन्य ठिकाणी शिवराज्याभिषेक साजरा होतच असतो. गेल्या वर्षीपासून एक वर्षभर शासकीय स्तरावर शिवराज्याभिषेक साजरा करावा असे शासनाचेच निर्देश होते आणि त्याप्रमाणे शासकीय स्तरावर निरनिराळ्या कार्यालयांमध्ये शिवराज्य.